तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडं अमृता उठत असते त्यावेळी राजकुमार गॅरेजमधल्या कुठल्या तरी माणसाची बोलत असतो आणि मग त्यानंतर अमृता म्हणू लागते, बापरे किती उशीर झाला आहे, सगळेजण ऑफिसला गेले असतील. तेवढ्याच वेळात राजकुमार म्हणतो, अमृता अरे असं कुठं चालली तू, तुला फक्त आराम करायचा आहे. त्यावेळी अमृता म्हणू लागते की सगळेजण ऑफिसलाच गेले असतील, मला खरंच खूप लेट झालं आहे उठायला, चला मी आता खाली जाते, बाकी कामही आवरायची राहिले असतील. पण तेवढ्याच वेळामध्ये राजकुमार म्हणू लागतो की असं कसं, मी पण बघितलं आहे तुला, तू रात्रभर झोपलीच नव्हती. त्यावेळी लगेचच अमृता म्हणू लागते, अहो असं कसं करताय, रात्रभर तुम्ही माझ्या उशाशी बसून होता, तुम्ही पण आता थोडा आराम करा. आणि मग तेवढ्याच वेळात अमृता म्हणू लागते, मी बघितलं आहे तुम्हाला. आणि मग राजकुमार म्हणू लागतो, म्हणजे मी तुझ्या उशाशी बसून होतो आणि मी जागा आहे की नाही हे बघण्यासाठी तू पण जागी होती. त्यावेळी अमृताही हसून हो म्हणते. मग त्यानंतर अमृता म्हणू लागते, आत्ताच कुठंतरी गोष्टी सुरळीत चालू झाल्या आहेत, त्यामुळे तुम्हीही तुमच्या गॅरेजवर कामाला जा आणि मीही माझ्या बाकीचे राहिलेली कामं आवरून घेते. पण त्यावेळी राजकुमार म्हणू लागतो, असं कसं अमृता, तू जर घरी राहिली आणि मी जर गॅरेजवर गेलो तर माझं मन नाही लागणार, त्याच्यामुळं ना मी आज तुझ्यासोबतच राहतो. पण त्यावेळी अमृता म्हणते, अहो तुम्हाला कसं कळत नाही आहे, मला आता बरं वाटते, उगाच खाडा पडायला नको ना. आणि मग त्यावेळी राजकुमार हो म्हणतो आणि तो तिकडे गॅरेजवर जाण्यासाठी निघत असतो. इकडं मात्र सारंग आणि सावलीने ऑफिसमध्ये विठ्ठल रुक्मिणीचं प्राण प्रतिष्ठा केलेली असते. त्यावेळी सगळेजण खूप आनंदात असतात. सारंग सावली मात्र पूजेला बसलेले असतात आणि थोड्याच वेळामध्ये मग आरतीला सुरुवात होती. सारंग लगेच चंद्रकांत आणि त्रिलोत्तमाला व्हिडिओ कॉल करतो आणि तेही मात्र व्हिडिओ कॉलवरूनच त्या विठ्ठलाच्या मूर्तीचं आणि त्यांचं दर्शन घेत असतो. त्याचवेळी मग त्रिलोत्तमा म्हणू लागते, खरं तर ही गोष्ट ना आपण खूप दिवसांनी अगोदर करायला पाहिजे होती. पण तेवढ्याच वेळामध्ये सारंग म्हणतो, आता जाऊ द्या ना, केलं आहे ना सावलीने हे सगळं. आणि मग त्यानंतर तेही खूप आनंदात असतं. आणि मग चंद्रकांत आणि त्रिलोत्तमाचं सारंगशी बोलणं झालं की लगेच त्यांच्याकडं अमृता येत असते. अमृता म्हणू लागते, चंद्रकांत आणि त्रिलोत्तमाई तिच्या तब्येतीची विचारपूस करू लागता. मग अमृता म्हणू लागते, खरं तर आई मला ना खूप भारी वाटते, काल यांनी माझी ना खूप छान काळजी घेतली आणि खरं तर ना मी यांना संधी देण्याचा निर्णय घेतला आहे ना तो तुम्हाला आवडलेला नाही आहे. आणि त्यावेळी चंद्रकांतला तर खूप आनंद होत असतो, पण त्रिलोत्तमाला अजिबात आवडत नसतं. मग त्यानंतर अमृता म्हणू लागते, आई काल तुम्ही त्याच्यामुळेच मला बघण्यासाठी माझ्या रूममध्ये आल्या नाहीत ना. पण तेवढ्याच वेळामध्ये लगेचच त्रिलोत्तमा म्हणू लागते, असं नाही गं अमृता बाळा, मलाही तुझी ना खूप काळजी वाटते, पण तो राजकुमार तिथं बसलेला होता ना, मला त्याच्यासोबत कुठलाही वाद घालायचा नव्हता म्हणूनच मी आले नाही. पण त्यावेळी अमृता म्हणते, आई ठीक आहे, जाऊ द्या, जे झालं ते गेलं. आणि मग त्यानंतर अमृता म्हणते, मी आता त्यांना एक संधी देण्याचं ठरवलं आहे, तुम्ही कशी त्यांना एक संधी दिली आहे ती संधी आता मलाही त्यांना एकदा द्यायची आहे, त्यामुळेच मी तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी आले आहे. आणि आता मला फक्त एवढीच इच्छा आहे ही संधीनं पूर्णपणे पार पडावं आणि यांना संधी दिलेली यांनी संधीचं सोनं करावं एवढीच माझी आता इच्छा आहे. मग त्यानंतर चंद्रकांत आणि त्रिलोत्तमाई खुश होतात. त्यानंतर अमृता त्यांचा आशीर्वाद घेत असते. दुसरीकडे सारंगला मीटिंगमधूनच काहीतरी कॉल येतो, त्याच्यामुळे तो साईटला बोलण्यासाठी जातो. सगळे लोक तिथले दर्शन घेऊन बाजूला जात असतात, पण सावली मात्र तिथेच असते. त्यावेळी ऐश्वर्या सावलीकडे येते. सावलीला म्हणू लागते, बाकी जणांनी तुला ओळखलं नसेल ना तरी पण मी तुला चांगल्याच पद्धतीने ओळखून घेतलं आहे. मग त्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते की सावली, मला सगळं काही माहिती आहे, तू फक्त हे सगळं कशासाठी करते तर आईच्या गुडबुकमध्ये राहण्यासाठी ना. त्यावेळी सावली म्हणू लागते की ऐश्वर्या मॅडम तुम्ही काय बोलताय मला कळतच नाही. पण त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते की अगं नाटकं नको करू, मला तुझं सगळं काही कळतंय. तुला लयच हौस आली ना त्या राजकुमारची मदत करायला, त्याला एक संधी द्यायला, पण एक लक्षात ठेव, वळणाचं पाणी ना वळणाकडेच जातं आहे. मग त्यानंतर ऐश्वर्या असंही म्हणते, जेव्हा तो पहिल्यासारखं वागायला सुरुवात करेल ना तेव्हा तुझी ती काय अवस्था होईल ना ती बघायला मला तर फारच मज्जा येईल. आणि मग त्यानंतर ऐश्वर्या हसतच तिथनं निघून जाते. दुसरीकडे अमृता मात्र सकाळी हॉलमध्ये येते आणि किचनमध्ये आल्याच्यानंतर ती अगोदर तर विठ्ठलाचा आशीर्वाद घेते आणि त्याचे आभारही मानू लागते आणि मग ती स्वयंपाकाला सुरुवात करते. तेवढ्या वेळात ताराही तिथे येते. तारा तर मात्र खूपच आनंदात राहते. तारा म्हणू लागते की वहिनी मी तुम्हाला स्वयंपाकामध्ये मदत करू का? पण त्यावेळी अमृता म्हणू लागते, बापरे आज सूर्य कोणत्या साईडने उगवला आहे बघू तरी दे. त्यानंतर मग तारा हसतच म्हणते, काय वहिनी तुम्ही पण माझी चेष्टा करता का? मग त्यानंतर अमृता म्हणू लागते की अगं तारा तसं नाही, आजकाल ना माझ्या आयुष्यात खूप नवीन नवीन गोष्टी घडतात. कधी कधी तर मी माझ्या स्वतःच्या हातानेच मला चिमटा घेते की मी भानावर आहे का नाही, नाहीतर मग मला सूर्य बघणं लागतं की कोण्या साईडनं उगवला आहे. पण त्यावेळी लगेच तारा म्हणू लागते, हो वहिनी आजकाल तुमच्या आयुष्यातनं खरंच खूप छान छान गोष्टी घडत आहेत. त्यानंतर तारा म्हणू लागते की हो वहिनी आज सूर्य ना पश्चिमेकडूनच उगवला आहे, कारण की सोहम पश्चिमेकडून घरी येणार आहे. आणि त्यावेळी अमृतालाही खूप आनंद होत असतो. मग त्यानंतर अमृता म्हणू लागते, असं आहे का, तू याच्यामुळेच खुश आहे का? त्यावेळी तारा म्हणू लागते, हो वहिनी किती दिवस झाले सोहमची मी वाट बघते, पण फायनली तो दिवस आलाय आणि आज तो घरी येणार आहे म्हणून मी इतकी खुश आहे. आज ना वहिनी तुम्ही मला स्वयंपाक बनवायला शिकवाल का? त्यावेळी अमृता म्हणू लागते, हो तारा ऑफकोर्स मी तुला शिकवते. त्यानंतर त्या दोघीजणी छानपैकी गप्पा मारत स्वयंपाक बनवत असता. मग त्यानंतर लगेच तारा म्हणू लागते की खरंच राजकुमार दादा घरी आलेत आणि त्यांच्यामध्ये ना पहिल्यापेक्षा खूप सुधारणा झाले, मला तर ना तुमच्या बाबतीत मी ना खूपच आनंदात आहे. आणि मग ताराचं असं बोलणं ऐकून अमृतालाही खूप छान वाटतं, तिलाही मात्र खूप आनंद होतो. दुसरीकडे सारंग आणि सावली ऑफिसमधून घरी येत असता. मग सारंग आणि सावली तर खूपच खुश असतात, कारण की फायनली सारंगच्या ऑफिसमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्तींची स्थापना झालेली असती. त्यावेळी मग सारंग म्हणू लागते की सावली मला असं वाटतंय आता तूही उद्यापासून ऑफिसला यायला सुरुवात कर.
आणि मग त्यानंतर लगेचच सारंग सावली म्हणू लागते की सारंग सर, तुम्हाला माहिती आहे ना घरी किती कामं असताना, ऑफिसचे कामं तर मी नाही करू शकत. त्यानंतर मग सारंग म्हणू लागतो की सावली, तू अगोदरच नाही नको म्हणू. मग त्यानंतर सारंग म्हणतो की सावली, तू ना ऑफिसला येऊन बघ, तुलाही तिथले कामं नक्कीच जमतील. आणि मग त्यानंतरच सावली म्हणू लागते की नाही, अमृता वहिनीची मला ना खूप काळजी वाटते. आणि मग त्यानंतर सारंग म्हणू लागतो, अमृता वहिनीची ना तू अजिबात काळजी करूच नको, कारण ती अमृता वहिनी तुला असंच म्हणेल की सावली, तूही घराच्या बाहेरकड काहीतरी काम कर, स्वतःच्या बाहेर उभं राहा, तिलाही तू अशा अवस्थेत बघून खरंच खूप आनंद होईल. त्यानंतर सावली खुश होते, पण त्यावेळी सारंगला कोणतरी कॉल येतो. त्यावेळी सारंग म्हणू लागतो, आपण घरी जाण्याच्या अगोदर इथं छोटंसं गाव आहे, आपण तिथे जाऊया. आणि त्यानंतर ते दोघे तिकडे जाण्यासाठी निघत असतात. मग त्यानंतर बबलू आणि किरणही मात्र तिकडेच निघालेले असतात, कारण की किरणला सारंग आणि सावलीच्या पाठीमागेच त्या गावामध्ये जायचं असतं. पण तितक्यात बबलूची गाडी बंद पडते, म्हणून किरण तर त्या बबलूवर खूपच चिडते. दुसरीकडे सारंग आणि सावली त्या गावामध्ये आलेले असतात. मग त्यानंतर सारंग आणि सावली त्या गावकऱ्यांना त्रिलोत्तमाबद्दल आणि त्यांच्या कंपनीबद्दल सगळी माहिती देत असतो. त्यानंतर सारंग त्यांना सांगू लागतो की आम्ही ना आता एक नवीन प्रोडक्ट लॉन्च करणार आहे आणि जी जंगलामध्ये वनस्पती भेटत आहे आयुर्वेदिक, आम्ही असा प्रोडक्ट लॉन्च करणार आहे. आणि गावकऱ्यांनाही त्याची मात्र ती आयडिया खूपच आवडत असते. मग इकडं तारा आणि अमृता किचनमध्ये छानपैकी स्वयंपाक बनवत असतात, पण तेवढ्या वेळात ऐश्वर्या त्यांना बघते. ऐश्वर्या तर हसतच असते आणि म्हणू लागते, खरंच ना आमच्या घरामध्ये ना भिकेचे डोहाळे लागले, काय त्या राजकुमार पण गॅरेजवर जातोय. त्यानंतर ती अमृता बावळटसारखं त्याला माफ वगैरे केलं, त्याला संधी दिली, तीही इकडून तिकडं फिरत असते. आणि त्यानंतर ही आता तारा तर काय किचनमध्येच काम करते. आणि मग त्यानंतर ऐश्वर्या त्यांच्याकडे येते आणि त्यांना विचारू लागते की काय चालू आहे. मग त्यानंतर तारा म्हणू लागली, अहो वहिनी असं काय विचारताय, आज माझा सोम घरी येणार आहे म्हणून मी स्वयंपाकाला लागले आहे. आणि मग त्यावेळी ऐश्वर्या मात्र सारंग आणि सावलीबद्दल अमृता आणि ताराला विचारत असतात, पण अमृता आणि ताराला माहीत नसतं की सावली आणि सारंग कुठे गेले. त्यानंतर मग अमृता आणि तारा सांगत असते, मी त्यांना बघितलंही नाही आणि ते घरी आले नाही. त्यानंतर ऐश्वर्या विचारात पडते, नेमकं हे दोघेजण कुठे गेले असतील. दुसरीकडे सारंग आणि सावली त्या गावकऱ्यांशी मस्तपैकी बोलत असतात. मग त्यानंतर सारंग त्यांना म्हणू लागतो की मी आता हे प्रोडक्ट आयुर्वेदिक प्रोडक्ट बनवणार आहे ना, त्याच्यासाठी मला तुमच्या जंगलातली वनस्पती हवी आहे, त्याबद्दल ना मी तुम्हाला लागन तितका पैसा वगैरे आम्ही देऊ. पण त्यानंतर ते गावकरी म्हणू लागतात, सॉरी साहेब माफ करा, पण तुमच्या अगोदर आमच्याकडे एका कंपनीचं असंच कुणीतरी आलं होतं. मग ते गावकरी म्हणूही लागतात, त्यांनी मात्र आमच्यासोबत असंच बोलले आणि असंच केलं. त्यानंतर आमच्या गावातले ते जंगलातून वनस्पती घेऊन जाऊ लागले, हवे तितके पैसेही देत नव्हते आणि मग त्यांना तर डायरेक्टली त्या जंगलमधले सगळे झाडं वगैरे तोडले. त्याच्यामुळं आम्ही साहेब सहजासहजी आता कुणारी कुणावरही विश्वास ठेवणार नाही. मग त्यानंतर सारंग हात जोडून म्हणू लागतो, माफ करा, पण मी तुमची अशी फसवणूक आयुष्यात येऊनही कधी करणार नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला हवे तेवढे पैसे देईल आणि लागन तेवढीच वनस्पती मी घेऊन जाईल. पण ते गावकरी काही ऐकायला तयारच नसतात. त्यानंतर मग सारंग आणि सावली तिथून घरी येण्यासाठी निघत असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.